परत पुढचं घे ना.
परत
तुम्ही मतदान केंद्रावरती पाहणी करण्यासाठी आले आहेत, गर्दी वगैरे पाहिली.
मतदान केंद्रावर पाहणी करण्यात आले, मोठ्या प्रमाणात मतदार घराबाहेर पडलेले मतदानासाठी.
मी आज प्रत्येक मतदान केंद्रावरती फिरत आहे. लोक मतदानासाठी चांगल्या रांगेमध्ये उभे आहेत आणि जोमाने उत्साहाने मतदान करतायत. आणि उर्वरित सर्व नाशिककरांना देखील विनंती करेल की आपण घरात न थांबता लोकशाहीच्या ह्या उत्सवामध्ये सहभागी होऊन लोकशाहीला आपण सक्षम करूया, प्रगल्भ करूया आणि आपण सर्वजण मतदानाला बाहेर पडून एक मोठा उच्चांक नाशिककरांनी गाठावा अशी मी नम्रपणे विनंती करते.
एक मेसेज पसरवला जातोय का, काय आपण आवाहन करणार आहे मतदारांना?
मी सर्वांनाच विनंती करेल की कोणी इथं भांडण करण्याचा प्रयत्न करू नये. Nashik हे शांतताप्रिय गाव आहे आणि कुठल्याही पद्धतीचं भांडण इथं होऊ शकणार नाही. पोलीस प्रशासन ह्या ठिकाणी सगळी काळजी घेत आहे. मला देखील काही फोन आले तर मी लागलीच पोलीस प्रशासनाला कळवलेलं आहे आणि सर्व ठिकाणी बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे.
एक तास इथं मशीन बंद पडलं होतं बूथ क्रमांक 27मध्ये, तर आपल्याकडून काही मागणी करण्यात येणार आहे का वेळ वाढून देण्यात यावी, कारण की मतदारांनी तशी मागणी केली.
मी निवडणूक आयोगाशी चर्चा करते.
मॅडम, जे मतदानाला येत आहे त्यांचे मोबाईल बाहेर काढायला लावत आहे, मात्र ते मोबाईलची जबाबदारी कोणी घेत नाही आहे, त्यामुळे अनेक मतदारांना परत घरी जावं लागतं आहे. काय आपण या संदर्भात बोलणार मतदारांना?
नाही, सदर विषयामध्ये ज्या ठिकाणी BLOचं बूथ आहे त्या ठिकाणी मी पोलिसांना सांगून व्यवस्था करायला लावते.
ओके.